नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजपर्यंत आपण अनेक वेळेला हे ऐकले असेल की स्वामी चरणी कृतज्ञ राहा, रोज स्वामींना धन्यवाद म्हणा. पण प्रश्न असा आहे की जर काहीच मिळाले नाही तर कशासाठी कृतज्ञ राहायचे? आपण मागितलेली नोकरी मिळाली नाही, परीक्षा नीट झाली नाही, आरोग्य बिघडले, प्रार्थना करूनही समाधान मिळाले नाही, तर धन्यवाद स्वामी या दोन शब्दांचा उपयोग तरी काय? पण एक गोष्ट लक्षात ठेवा की कृतज्ञता ही फक्त मिळणाऱ्या गोष्टींसाठी नसते, तर स्वामींनी आपल्याला जे काही आधीच दिलेले आहे त्याच्या जाणीवेसाठी सुद्धा असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की जरी आपल्याला सेवेतून काहीही मिळाले नाही, स्वामींनी आपल्याला काही दिले नाही, तरीही कृतज्ञ का राहावे? स्वामींची सर्वात महत्त्वाची देणगी आहे ते म्हणजे अजूनही आपला श्वास चालू आहे, म्हणजे संधी शिल्लक आहे. आपले जीवन ही स्वामींची मोठी देणगी आहे. आपला प्रत्येक श्वास स्वामींच्या इच्छेने चालतो. प्रत्येक श्वास स्वामींची आठवण करून देतो की आपले जीवन अजून संपलेले नाही. याचा अर्थ असा की स्वामींची योजना अद्याप पूर्ण झालेली नाही. श्वास म्हणजे ध्येय पूर्ण करण्याची अजून एक संधी असते. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत स्वामींचीही साथ आहे. आपल्याला दिलेला श्वास म्हणजे स्वामींची सतत सुरू असलेली कृपाच आहे. तो थांबतो म्हणजे देहसंपत्तीही संपते, पण जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत स्वामींचे आपल्याला सोडणे शक्यच नाही. अनेक वेळेला आपण अपयश, दुःख, त्रास, नुकसान या सगळ्यांमध्ये अडकतो आणि असे वाटते की आता जीवनामध्ये काहीच उरले नाही. पण खरे बघितले तर आपण अजूनही श्वास घेत आहोत, म्हणजेच अजून संधी जिवंत आहे. जेव्हा आपला श्वास आहे तेव्हा काळही आपल्यासोबत आहे. स्वामींच्या कृपेने मिळालेल्या प्रत्येक श्वासात एक नवीन दिशा, एक नवीन बदल शक्य आहे. आजपर्यंत जे काही घडले नाही त्याबद्दल दुःख करत बसण्यापेक्षा आज जे आहे त्यातून सुरुवात करणे खूप महत्त्वाचे आहे. आपला श्वास आपल्या हातात नाही, आपण तो निर्माण करत नाही, तो स्वामींच्या कृपेने मिळतो. आणि हा श्वास असतो म्हणूनच आपण जिवंत आहोत, विचार करू शकतो, चुका सुधारू शकतो आणि पुन्हा नव्याने जीवन उभे करू शकतो. आणि त्यामुळेच आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण स्वामींनी दिलेला एक आशीर्वाद म्हणून जगला पाहिजे. श्वास चालतो आहे म्हणजे अजून काहीतरी करता येईल, अजून एक संधी आहे चुकलेले सुधारण्याची. ज्या क्षणापर्यंत श्वास चालतो तोपर्यंत आपण हार मानू नये. त्यामुळे उदास होण्याऐवजी आभार मानावेत. स्वामींनी आपल्याला श्वासरूपाने संधी दिलेली आहे, म्हणूनच स्वामींनी काही दिले नाही असे म्हणणे चुकीचे आहे. आपल्याला त्यांनी श्वास दिला आहे, जीवन दिले आहे आणि बदलण्यासाठी वेळही दिलेला आहे. त्यामुळे आता आपणच ठरवायचे की या श्वासासाठी स्वामींचे आभार मानायचे का जीवनामध्ये जे नाही त्यासाठी सतत तक्रार करत बसायची.
जे आपल्याकडे नाही त्यावर रडत बसण्यापेक्षा जे आहे त्यामध्ये अर्थ शोधणे हेच खरे शहाणपण आहे. आपल्याकडे खूप काही असते, पण ते दिसत नाही, कारण मन कायम कमतरतेकडे बघते. आनंद हा परिस्थितीमध्ये नसतो, तर आपल्या दृष्टिकोनामध्ये असतो. थोडे खाणे, थोडे राहणे, पण भरपूर समाधान हेच खऱ्या श्रीमंतीचे लक्षण आहे. कधी काही मिळाले नाही असे वाटते, पण जे आहे त्याचे मोल उशिराने कळते. जीवनातले खरे रत्न आपल्याकडेच असतात, फक्त त्यांच्याकडे पाहण्याची नजर नसते. आनंदी राहायचे असेल तर तक्रार न करता स्वीकारायला शिकावे लागते. मनुष्याचा स्वभावच असतो की जे नाही त्याकडे लक्ष देणे. आपल्याकडे 10 गोष्टी आहेत, पण मन जाते त्या एका गोष्टीकडे जी आपल्याकडे नाही. एखादा माणूस रोज स्वामींकडे प्रार्थना करतो की स्वामी मला नोकरी द्या, पैसा द्या, पण त्याच वेळेला तो खातो, चालतो, बोलतो, विचार करतो, या साध्या गोष्टी त्याला जाणवतही नाही. आज आपल्याकडे जेवायला अन्न आहे, झोपायला घर आहे, प्रेम देणारे कुटुंब आहे, हे सगळे स्वामी कृपेनेच मिळालेले आहे. कित्येक लोक हेच मागत आहेत जे आपल्याला आधीच मिळालेले आहे. आपण आज जिथे आहोत ते हजारो लोकांचे स्वप्न असू शकते. स्वामी आपल्याला अनेक गोष्टी देतात, पण आपण त्याच्याकडे साफ दुर्लक्ष करतो. सकाळी उठल्यावर फोन उघडतो, पण आपले डोळे उघडले याबद्दल स्वामींचे आभार मानत नाही. जेवण मिळाले की चव पाहतो, पण ते मिळाले याबद्दल धन्यवाद म्हणत नाही. कठीण काळ गेला की आपण पुढे जातो, पण त्यातून बाहेर पडायला स्वामींनी दिलेले बळ विसरून जातो. आपण सतत मागत राहतो, पण कधीतरी थांबून स्वामी मनापासून तुमचे आभार असे आपण म्हणतो का? स्वामी काही देत नाहीत असे वाटते, पण जे दिले आहे त्याचे भानच नसते. कधीकधी मागणे कमी करून स्वामींना धन्यवाद देणे जास्त गरजेचे असते. आपल्याला वाटते की स्वामींनी आपल्याला काहीच दिले नाही, हा आपला मोठा भ्रम असू शकतो. अनेक वेळेला आपल्याला असे वाटते की आपल्याला काही मिळाले नाही, पण वेळ जाईपर्यंत आपल्याला कळतच नाही की त्यावेळेला काही न मिळणे हा स्वामींचा मोठा आशीर्वाद होता. जी नोकरी मिळाली नाही तिच्याऐवजी काही महिने शांत बसल्यामुळे आपल्याला आपली खरी आवड सापडते. जे नाते संपले ते जर संपले नसते तर कदाचित आपले आयुष्य अधिक दुःखद झाले असते. ज्या गोष्टी आपण गमावल्या त्या आपल्या पाठीवरून टाकलेले अनावश्यक ओझे होते. कदाचित ज्या गोष्टींना आपण हवे हवे म्हणत होतो ते न मिळणेच आपल्यासाठी योग्य ठरलेले असते. प्रत्येक नकारामागे स्वामींचे अदृश्य संरक्षण असते, जे आपल्याला वेळेवर कळत नाही. न मिळालेल्या गोष्टींनी आयुष्यामध्ये त्रासच दिला असता हे नंतर लक्षात येते. आपण मागितलेले नाही मिळाले तर त्याऐवजी मिळालेली शांती ही मोठी भेट असते. सर्व काही आपल्या भल्यासाठी घडले हे कधीकधी उशिराने जाणवते. त्यामुळे आयुष्यामध्ये जे मिळाले नाही त्याबद्दल रडण्यापेक्षा त्यामागची स्वामींची कृपा ओळखणे महत्त्वाचे आहे. कधीकधी स्वामींनी काही गोष्टी राखून ठेवलेल्या असतात ज्या वेळेच्या पुढे मिळत नाहीत. स्वामी कधीही उशीर करत नाही, पण आपल्या अपेक्षेपेक्षा वेगळ्या वेळेमध्ये कृपा करतात.
काही वेळेला त्यांना वाटते की आपण अजून तयार नाही, त्यामुळे न मिळणे हा सुद्धा तयारीचा एक भागच असतो. आपण फक्त स्वामींकडे तक्रार करत राहतो की स्वामींनी आपल्याला काहीच दिले नाही, पण कदाचित आपल्यावर एखादे येणारे संकट स्वामींनी आधीच दूर केले असेल, ते आपल्याला दिसत नाही म्हणून ते झालेच नाही असे नाही. कधीकधी स्वामींची कृपा ही काही गोष्टी न होण्यामध्ये सुद्धा लपलेली असते. आपल्याला आयुष्यामध्ये इतके सगळे मिळूनसुद्धा आपण असमाधानी राहतो आणि स्वामींचे आभार मानणे विसरून जातो. जर स्वामी आपल्याला सकाळी जागे करत असेल, आपल्या अंगामध्ये बळ देत असेल, आपल्या मनात चांगले विचार टाकत असेल, तर आपल्याला काहीच मिळाले नाही हे बोलणे अत्यंत चुकीचे आहे. आपल्या वाट्याला काहीच आले नाही असे वाटणे ही केवळ एक भावना असते, सत्य नाही. जर आपण श्वास घेतो आहे तर काहीतरी आपल्यासाठी चालूच आहे. स्वामींचे आशीर्वाद असे सूक्ष्म स्वरूपात येतात. कधी आपल्याला स्वामींच्या आशीर्वादाने चांगले आरोग्य मिळते तर कधी मनाची शांती मिळते. कधी आपल्याला स्वामींच्या कृपेने त्यांचे नाम जपण्याची संधी मिळते. या गोष्टी कधीही पैशाने विकत घेता येत नाहीत. आपण जर विचार करू लागलो तर लक्षात येईल की आपल्याला खूप काही मिळाले आहे, फक्त आपण ते मोजले नाही. आपल्या जीवनामध्ये जी शांती आहे, चांगली माणसे आहेत, स्वामींची प्रेरणा आहे, ती सहज मिळालेली कृपाच आहे. आपल्या जीवनामध्ये काहीच नाही असे म्हणणे म्हणजे स्वामींच्या कृपेला नाकारणे आहे. कधीकधी आपली ओंजळ रिकामी असणे हेच उपकार असतात. जसे की पाण्याचे भांडे भरलेले असेल तर त्यामध्ये नवीन पाणी घालू शकत नाही. त्याचप्रमाणे कधीकधी आपले जीवनही रिकामे वाटते, ते त्यामध्ये नवीन काहीतरी घडवण्यासाठीच. आपले जीवन सतत बदलते, नवीन वळणे घेते, पण पुन्हा स्वामींच्या कृपेने आपल्याला ते योग्य जागीच नेते. जीवनात जेव्हा सगळे रिकामे वाटते तेव्हा स्वामी काहीतरी नवीन घडवण्याच्या तयारीत असतात. रिकामे होणे म्हणजे जुने साफ होणे, जेणेकरून नवीन गोष्टीला जागा करता येईल. पण आपण म्हणतो की जीवनामध्ये काहीच उरले नाही, पण जेव्हा स्वामी काहीच देत नाहीत तेव्हाच ते सर्वस्व देण्याच्या तयारीत असतात. जीवनातला रिकामेपणा म्हणजे स्वामींच्या कृपेची एक नवीन दिशा असते, ज्यामध्ये अहंकार नाही, अपेक्षा नाही, फक्त स्वामी असतात. स्वामीचरणी कृतज्ञता म्हणजे विश्वासाचे दुसरे रूप. ज्या वेळेला जीवनामध्ये काहीच दिसत नाही त्यावेळेला धन्यवाद स्वामी म्हणणे म्हणजे स्वामींच्या नियतीवर विश्वास ठेवणे असते. काही वेळेला आपल्याला असे वाटते की का माझ्यासोबतच असे होते आहे, पण अशा वेळेला स्वामींवर विश्वास ठेवून त्यांना प्रार्थना करावी की स्वामी, तुमची योजना मला समजत नाही, पण तरीही मी आभार मानतो. प्रत्येक अशक्य वाटणाऱ्या क्षणामध्ये धन्यवाद स्वामी म्हणता आले की आपली श्रद्धा बळकट होते. स्वामी समोर नसले तरी त्यांची योजना आपल्या पाठीशी आहे यावर विश्वास ठेवणे म्हणजेच कृतज्ञता. कृतज्ञ मन हे केवळ स्वामींचे आभार मानत नाही, तर त्यांच्या चरणी संपूर्ण विश्वासाने स्वतःला अर्पण करते. आपल्याला काही मिळाले नाही असे फक्त आपल्याला वाटते आहे, प्रत्यक्षात आपल्याकडे खूप काही आहे. स्वामी आपल्याला कधीच रिकाम्या हाताने ठेवत नाहीत. ते कधी उशिरा देतात, कधी वेगळे देतात, पण सतत काहीतरी देतच असतात.
स्वामींच्या कृपेने आपल्याला अन्न, पाणी, निवारा मिळतो, चांगले आरोग्य मिळते, तरीही आपण असंतुष्ट राहतो. वेळेवर आर्थिक मदत मिळते, योग्य वेळेला योग्य व्यक्ती भेटते, तरीही आपण दुःखी होतो. आपल्याला चांगली बुद्धी मिळूनही आपण इतरांशी तुलना केल्यामुळे आपण स्वतःला कमी लेखत राहतो. एखादी चांगली संधी मिळते, पण ती आपल्या कल्पनेतली नसल्यामुळे आपण तिला नाकारतो. एवढी स्वामी आपल्यावर कृपा करत असतात, पण आपल्या ती लक्षात येत नाही, म्हणून आपण म्हणतो की मला काहीच मिळाले नाही. पण जेव्हा काहीच मिळाले नाही असे वाटते तेव्हा सर्वात जास्त धन्यवाद स्वामी असे म्हणणे आवश्यक असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींनी आपल्याला काहीही दिले नाही तरीही त्यांचे आभार का मानावेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात म्हणजे तुमचे मन आता कुठेतरी जागृत झाले असेल आणि पुढच्या वेळेला काहीही नसले तरीही धन्यवाद स्वामी असे म्हणणे सोपे जाईल. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये धन्यवाद स्वामी असे लिहिण्यास विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.